मराठा नेते मनोज Jarange पाटील यांचा भव्य मोर्चा मुंबईत पोहोचलाय. मनोज Jarange यांनी आंदोलनासाठी मुंबईत येऊ नये अशी विनंती सरकारकडून केली जातीये. पण मनोज Jarange आपल्या मागणीवर ठाम राहिलेत. तसंच ते मुंबईला येण्यावर ठाम आहेत. त्यांच्या या आंदोलनाला राज्यभरातील लाखो मराठा समाजाच्या नागरिकांकडून पाठिंबा दिला जातोय. असं असताना एक मोठी बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांनी मराठा आरक्षण आंदोलनाला आपला पाठिंबा दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार इंदुरीकर महाराजांनी पुढील 3 दिवसांचे सर्व कार्यक्रम रद्द केलेत. इंदुरीकर महाराज यांचे 26, 27 आणि 28 जानेवारीला होणारे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेत. विशेष म्हणजे इंदुरीकर महाराजांनी मागील आंदोलनाच्या वेळी देखील त्यांचे 5 दिवसांचे सर्व कार्यक्रम स्थगित केले होते. त्यानंतर आता उद्यापासून पुढील 3 दिवस सर्व कार्यक्रम स्थगित करण्यात आलेत. इंदुरीकर महाराजांचे सहाय्यक किरण महाराज थेटे यांनी याबाबत माहिती दिली आहे. दरम्यान मनोज Jarange यांनी मुंबईत येऊ नये यासाठी सरकारचं शिष्टमंडळ प्रयत्न करताना पाहायला मिळतंय. मात्र Jarange आपल्या मागण्यांवर ठाम असल्याचं देखील पाहायला मिळतंय. Bureau report, Maharashtra news 24.